ब्रेकिंग न्यूज आली आहे. पालघर तालुक्यात युरिया खताचा काळा बाजार उघड. बोईसरच्या पूर्वेस असलेल्या गुंदले येथे पोलीस प्रशासनासह कृषी विभागाची धडक कारवाई. काळ्या बाजारात विक्रीसाठी नेला जाणारा हजारो किलो युरिया खत जप्त करण्यात आला आहे. शेतीसाठी येणाऱ्या खताचा पालघर तालुक्यामध्ये सुरू असलेला काळा बाजार पुन्हा एकदा उघड झाला आहे. दोन पिकअप आणि गोडाऊन पोलिसांनी सील केले आहे. बोईसर चिल्लार मार्गावरील एका गोदामावर छापा टाकून शेतीच्या वापरासाठी असलेल्या युरिया खताचा संशयित साठा बोईसर पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी गोदामाच्या मालकाचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. 31 डिसेंबरच्या रात्री बोईसर चिल्लार मार्गावर पोलिसांची गस्त सुरू असताना गुंदले येथील वाघोबा खिंडीजवळ आतल्या रस्त्यावर काही तरुण पोलिसांना बघून पळून गेले. पोलिसांनी संशयावरून या ठिकाणी असलेल्या एका बंद गोदामाची तपासणी केली असता त्या ठिकाणी शेतीच्या वापरासाठी असलेल्या युरिया खताचा 3 टन बेकायदा साठा आणि दोन वाहने पोलिसांना आढळून आली.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.